मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सवर उभं राहणार भव्य थीम पार्क. सर्वसामान्यांच्या हिताच्या निर्णयाचा सोबो आदित्य ठाकरेंना मात्र त्रास. मुंबईकरांना सुविधा मिळण्यापेक्षा पेंग्विनला घोड्यांच्या शर्यतीतच रस. मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सवर राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेच्या माध्यमातून भव्य थीम पार्क उभारण्यात येणार आहे. यासाठी रेसकोर्सच्या रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबनं मुंबई महापालिकेला परवानगी दिली असून त्यामुळे आतापर्यंत फक्त उच्चभ्रू वर्गानंच पाहिलेला रेसकोर्स सर्वसामान्य मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. मात्र याचा आनंद होण्याऐवजी मुंबईवर पंचवीस वर्ष सत्ता गाजवलेल्या सोबो पेंग्विन ठाकरेंना दुःख झालंय. कारण मुंबईकरांना चांगल्या सुविधा मिळण्यापेक्षा या सोबो ठाकरेंना घोड्यांमध्ये जास्त रस. महालक्ष्मी रेसकोर्सची एकूण जागा दोनशे अकरा एकर इतकी असून यापैकी एकशे वीस एकर जागा थीम पार्कसाठी मुंबई महापालिकेनं मागितली होती. यानंतर रेसकोर्सच्या रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबनं सदस्यांची बैठक घेत त्यात जागा द्यावी की नाही याबाबत मतदान घेतलं. यात सातशे आठ मतदारांनी मतदान केलं, ज्यापैकी पाचशे चाळीस मतदारांनी जागा द्यावी या बाजूने मतदान केलं. त्यामुळे आता दोनशे अकरा एकरपैकी एकशे वीस एकर जागा थीम पार्कसाठी देण्यात येणार असून उर्वरित जागेत रेसकोर्स असणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्स हा भाग बापाच्या जीवावर आणि दोन दोन माजी आमदारांना विधान परिषद देऊन स्वतः आमदार झालेल्या सोबो पेंग्विन ठाकरेंच्या मतदारसंघात येतो. मात्र आपल्या मतदारसंघात एखादा मोठा प्रकल्प उभारला जातोय आणि लोकांना त्याचा फायदा होतोय यापेक्षाही मला आणि माझ्या बापाला त्यात काही कमिशन मिळत नाही हे पेंग्विन ठाकरेचं मोठं दुःख आहे. त्यामुळेच राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाला विरोध करण्याचे धंदे पेंग्विन आणि वसुलीवाद सचिन आहिर कंपनीकडून सुरू आहेत. ही प्रवृत्ती आता मुंबईकरांनी ओळखली असून यांची घरं भरण्यापेक्षा स्वतःचं भलं कशात आहे हे ओळखण्या इतका आता मुंबईकर शून्य झालाय. त्यामुळे घोडेवाल्यांची हाजी हाजी करणाऱ्यांना मुंबईकरच घोडे लावतील हे नक्की.
Yeah.